मोठ्या प्रमाणावर तुमच्या घराबाहेर जमलेले आहेत. तुम्ही जी दोन दिवसापासून आनंद दिघे यांच्याबाबत भूमिका मांडता आहात त्याचे पडसाद शिंदे शिवसेनेतही उमटत आहेत. तुम्हाला त्यांच्या आमदारांकडून धमकी देण्यात आलेली आहे की घरात घुसून संजय राऊत यांना आम्ही मारू.
हे जे कोणी बोलतायत त्यांना आनंद दिघे समजले नाही, त्यांना आनंद दिघे माहीत नाहीत. त्यांचे जे नेते आहेत एकनाथ शिंदे, त्यांनी एक सिनेमा काढला म्हणून त्यांना आनंद दिघे समजलेत का नाही? सिनेमातल्या त्यांच्या नव्वद टक्के गोष्टी या खोट्या आणि भंपक आहेत. आणि गद्दार जर आमच्यावरती चाल करून यायला लागले, गद्दार गद्दार, तर कठीण आहे. अशा गद्दारांच्या वल्गना आम्ही खूप पाहिल्या आहेत इतक्या वर्षामध्ये. त्याच्यामुळे कोण राजेश मोरे तुम्ही म्हणता मला माहीत नाही, येऊ द्या ना, काय हरकत नाही.
नाही, पण काल तुम्ही जी आनंद दिघे यांच्याविषयी भूमिका मांडली, तुम्ही म्हटलं की राजन विचारे यांचा खरं तर त्याग, त्यामुळे एकनाथ शिंदे हे ठाण्याच्या राजकारणात उदयास आले. प्रताप सरनाईक असं म्हणतायत की राजन विचारे नावाच्या दगडाला एकनाथ शिंदेंनी सिंदूर फासला शेंदूर फासला त्यामुळे ते खासदार होऊ शकले.
प्रताप प्रताप सरनाईक नावाच्या धोंडाला कोणी शेंदूर फासला? उद्धव ठाकरेंनीच फासला ना. बघा, हे सगळे प्रताप सरनाईक, एकनाथ शिंदे वगैरे वगैरे जे लोक आहेत त्यांचं कर्तृत्व काय आहे, काय त्यांनी शौर्य दाखवलं मराठी माणसासाठी, महाराष्ट्रासाठी, हा त्यांनी या विषयावर बोलू नये. प्रताप सरनाईक यांच्या आधीपासून राजन विचारे हे पक्षाचे निष्ठावंत शिवसैनिक आहेत, हे तुम्हाला माहिती आहे का? प्रताप सरनाईकांना प्रताप सरनाईक अनेक पक्ष फिरून शिवसेनेमध्ये आमदार होण्यासाठी आले आणि मंत्री होण्यासाठी त्यांनी बेईमानी केली. त्यांच्या घरावरती ईडीच्या धाडी पडल्या, बरोबर, त्यानंतर ते पळून गेले. हा त्यांचा इतिहास आहे. त्यांनी राजन विचारे किंवा अन्य तिकडे जे आमचे शिवसैनिक आहेत ठाण्यातले त्यांच्याविषयी न बोललेलं बरं, कोणीच बोलू नये. मी वारंवार सांगतो की जर राजन विचारे यांनी त्याग केला नसता तर एकनाथ शिंदे दिसलेच नसते. विधानसभेचं तिकीट जेव्हा शिंद्यांना देण्यात आलं ते त्यांना देण्यात आलेलंच नव्हतं. बाळासाहेब ठाकरेंनी ते सतीश प्रधान यांना दिलं होतं. हे जर खोटं असेल तर शिंद्यांनी सांगावं. सतीश प्रधान यांची उमेदवारी नक्की झाली त्या पहिली पहिली ज्या वेळेला त्या प्रथम आमदार झाले तेव्हा, आणि
साहेब, हे कोणत्या निवडणुकीतलं म्हणताय, कोणत्या सालात? पहिली.
त्यांना जे तिकीट मिळालं ते उद्धव ठाकरे यांनी दिलं. मी तुम्हाला मी त्याला साक्षीदार आहे, मी साक्षीदार आहे. त्यांच्यासाठी कोण मध्यस्थी करत होतं, कोणत्या पद्धतीनं करत होतं, हां, ते आमच्याकडे इथे किती वेळा आले त्यासाठी. सतीश प्रधान हे ज्येष्ठ नेते आहेत, शिवसैनिक आहेत, त्यांना माननीय शिवसेना प्रमुखांनी उमेदवारी दिलीच होती. एबी फॉर्म दिला त्यांना, त्यांच्या कपाळाला देवीचं कुंकू लावलं आमच्यासमोर. आणि त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी तेव्हाही अशा पद्धतीनं काही भाष्य केलं आणि त्यांना ते तिकीट दिलं. पण याचा अर्थ पहिल्यापासून त्यांची वृत्ती ही ओरबडून घेण्याची आणि निष्ठा निष्ठा वगैरे गप्पा त्यांच्याबरोबरच्या लोकांनी कधीच मारू नये. मी वारंवार त्यांनी गप्प राहायला पाहिजे. त्यांना जर कोणी निष्ठावंतांनी चार जोडे मारले तर त्यांनी ते खायला पाहिजे, त्यांनी ते खायला पाहिजे चार जोडे. आणि त्याच्यावरती आता आमचा विषय संपलेला आहे. आम्ही एक भूमिका मांडली, ती भूमिका हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी, आनंद दिघे साहेबांविषयी सुद्धा नाही, की शिवसेना प्रमुखांच्या बरोबर आम्ही कधी कोणाचं जिल्हा प्रमुखांचा, उपनेत्यांचा फोटो कधी लावला नाही. नेत्यांचाही लावायला आम्हाला भीती वाटते. आणि या नवीन प्रक्रियेमध्ये, या गद्दार सेनेच्या प्रक्रियेमध्ये त्यांनी ही प्रक्रिया सुरू केल्यावरती हा तुम्ही नरेंद्र मोदींपेक्षा, अमित शहांपेक्षा, देवेंद्र फडणवीसपेक्षा दिघ्यांचा फोटो नक्की मोठा वापरा. तुम्ही मोदींसमोर बाळासाहेबांचा फोटोही मोठा वापरत नाही, हे माहिती आहे का तुम्हाला? एवढी तुमची फाटते हातभर. ह्यांचा ह्यांचा पक्ष जो आहे भविष्यामध्ये भाजपात विलीन होतो आहे, हे मी वारंवार सांगतोय आणि मी जेव्हा सांगतोय तेव्हा ते सत्य होतं. यांना भाजपात विलीन व्हावं लागेल. काय हवं ते करा. हा संजय राऊत कच्च्या गुरुचा चेला नाही, हा बाळासाहेब ठाकरेंचा चेला चेला आहे. आणि आयुष्यभर त्याने शिवसेना, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे, ठाकरे कुटुंब यांच्याबरोबरच इमान एतबार राहण्याचा प्रयत्न केला. तेव्हा या धमक्या ज्या असतात ना, या धमक्या या गांडूने आम्हाला देऊ नये. आम्हाला जेव्हा ईडीने धमकी दिली, अमित शहाने धमकी दिली, तेव्हा आम्ही तुरुंगात गेलो, पळून नाही गेलो. ये म्हटलं मला अटक करायला, दिल्लीत म्हटलं मी इथेच बसलो आहे, हे मी अमित शहाना सांगितलं आहे, मी इथेच बसलो आहे तुझ्या घराच्या बाजूला, या अटक करा मला. हे आम्हाला जे काळीज आहे मर्दांचं, हे बाळासाहेब ठाकरेंनी दिलं आहे. आम्ही ओरबडणारे नाही आहोत, लक्षात घ्या.
नाही, पण ज्या प्रकारे तुम्हाला आव्हान दिलं गेलंय, तुम्ही ठाण्यात जाणार का?
अरे सोडा, कसलं आव्हान देत आहे, जाऊ ना तात्काळ ठाणे काय कोणाच्या बा हे हे कसे, हे कोण चॅलेंज देणार?
या या चॅलेंज स्वीकारलंय का तुम्ही?
तुम्ही कसे प्रश्न विचारता हो पत्रकार लोक? माझं अख्खं आयुष्य पत्रकारितेत गेलं, मी नसता असा प्र प्रश्न विचारला.
कोणाला? फार तुम्ही तकलादू प्रश्न विचारता, असं वाटत नाही का? ठाण्यात जाणार का? अरे कोण हे लोक आहेत? मी काल रात्री ठाण्यात जाऊन आलो, माहिती आहे का? माझं काम होतं, मी आत्ता आताही जाऊ शकतो आणि मी एकटा जातो. माझ्याबरोबर यांच्यासारखा गाड्यांचा ताफा, सरकारी पोलीस बंदोबस्त, हां, ते खिडकीतून बंदुका दाखवणारे असे असे त्यांचे ते मग गाडी उघडायला उतरतात त्यांचे सगळे बॉडीगार्ड्स, हे आमच्याकडे नाही. मी शिवसेनेचा नेता आहे, मला माहिती आहे जय महाराष्ट्राची ताकद काय आहे ती. एकटा असतो मी, एकटा. आताही मी इथे एकटा, आता बाहेर एकटा जाणार. या या कसे परत जातात ते बघतो, हे पण सांगतो.
भारतीय जनता पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्याबद्दल केलेलं वक्तव्य शंभर टक्के चुकीचे असल्याचे मंत्री शंभूराज देसाई म्हणाले आहेत.
पडळकर.
आता व्यक्तिगत शंभूराज देसाई म्हणून जर या ठिकाणी आपण म्हणाल तर गोपीचंद पडळकरांचं वक्तव्य शंभर टक्के चुकीचं आहे. राजकारणात बोलताना टीका जरूर करा, एकमेकांची उणीदुणी राजकीय जरूर काढा, पण जो शब्द पडळकरांनी वापरला तो शब्द आम्ही बोलू सुद्धा शकत नाही. अशा पद्धतीचा उल्लेख व्यक्तिगत त्यांच्या व्यक्तिमत्वावरती ताशेरे ओढणारा अशा पद्धतीनं जो गोपीचंद पडळकरांनी वापरला तो मला म्हणजे मी बिलकुल आम्हाला तर ते खटकलेलंच आहे, तो बिलकुल योग्य नाही. आणि जरूर ते शेवटी आमच्या महायुतीमधले एका पक्षाचे आमदार आहेत, विधिमंडळातले आमचे सहकारी ते आहेत, तसे माननीय जयंत पाटील साहेब सुद्धा आहेत. पण या बाबतीत अशा पद्धतीचं वक्तव्य राजकीय टीका करताना लोकप्रतिनिधींनी करणं योग्य नाही, एवढंच मी सांगेन.